प्रिया म्हणून हे आपल्या कॅटलॉगचं नाव आहे बरं का मित्रांनो, प्रिया कॅटलॉगचं नाव राहणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता असे पद्धतीने एक तुम्हाला बुकलेट मिळणार आहे, ज्या बुकलेटमध्ये जे तुम्हाला इथे कलेक्शन दिसतोय ना ती सेम कलेक्शन तुम्हाला हे साडींमध्ये भेटणार आहे. तर मित्रांनो जर तुम्ही घरी बसून बिझनेस सुरुवात करताय, म्हणजे तुम्ही एक हाऊसवाईफ आहात आणि तुम्हाला बिझनेस सुरुवात करायचा आहे, तर मिनिमम तुम्हाला काय करायचं आहे, नाईटी नाहीतर कुर्ती नाहीतर साडी अशा वस्तू तुम्हाला पर्चेसिंग करायचं आहे. असे पकडूयात, एक राहणार आपला मॅन्युफॅक्चरर, मॅन्युफॅक्चररकडे परचेस करतो होलसेलर, होलसेलरकडे परचेस करतो एक सेमी होलसेलर आणि एक सेमी होलसेलरकडून परचेस करतो आपल्यासारखे रिटेलर ज्यांना बिझनेस करायचा आहे. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात आपण? मी अगदी परी आहे. परत एकदा आपल्या मनापासून स्वागत आहे आपल्या अजमेरा फॅशनमध्ये, जे आपलं सुरतमधील सर्वात मोठा मॅन्युफॅक्चररपैकी एक आहे. तर मित्रांनो आज जी व्हरायटी आपल्यासमोर मांडलेली आहे ना, कॅटलॉग साडीची कलेक्शन ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. तर मागच्या वेळेसला जेव्हा मी कॅटलॉग साडीची जेव्हा मी व्हिडिओज टाकले होते, खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आणि कॅटलॉग साडीची भरभरून डिमांड आलेली आम्हाला. तर त्याच्यामधील ही काही नवीन कलेक्शन आज आलेली आहे. तर त्या कलेक्शन मला वाटलं की मी तुमच्यासाठी नक्कीच या व्हिडिओमध्ये मला शेअर करायचं होतं, तर हे व्हिडिओ मी तुमच्यासाठी डेडिकेट करते. तर मित्रांनो आता सध्याला कोणाला बिझनेस सुरुवात करायचा आहे किंवा ज्यांचा ऑलरेडी बिझनेस आहे, तर हा आता मेन सीझन चालू होणार आहे. या सीझनमध्ये तुम्ही आपला स्वतःचा बिझनेस सुरुवात करू शकता, चांगला मार्जिन तुम्ही कमावू शकता, चांगला प्रॉफिट तुम्ही कमावू शकता. पण प्रॉफिटेबल आणणारी वस्तूसुद्धाही तुम्ही जर पर्चेसिंग केल्यात ना तर चांगली चांगली जास्त तुम्हाला सेल होऊ शकते. जेणेकरून ज्यांना बिझनेसचं काही नॉलेज नाही आहे पण बिझनेस सुरुवात करायचा आहे, काहीतरी आपल्याला प्रॉफिट कमवायचं आहे, अशा व्यक्तींसाठी काय म्हटलं तर मी एक शॉर्टकटली तुम्हाला एक बिझनेस टिप्ससुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चला आपण जास्त उशीर न करता आपण कलेक्शनकडे वळूयात. कलेक्शन बघता बघता आपण तुमच्या काही बिझनेसचे टिप्स आहेत ना त्या व्हिडिओमध्ये मी नक्की शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम मी आज आपल्याला आणलेली आहे कॅटलॉगची व्हरायटी, जे तुम्हाला पॅकेजिंग मिळणार आहे अशा पद्धतीने. जे तुम्ही या काउंटरमध्ये पाहता ना, ह्या काउंटरमध्ये व्यतिरिक्त तुम्ही त्या काउंटरमध्येही पाहू शकता आणि ऑलरेडी कस्टमर्स इथे पाहू शकता तुम्ही पर्चेसिंग करत आहेत. एक सेल्समॅन आम्ही हँडओव्हर केलेला आहे. जर तुम्हालाही अजमेरा फॅशनमध्ये व्हिजिट करायचं असेल तर त्याची प्रक्रिया काय असेल ते मी तुम्हाला एकदा सांगून देते. जर मित्रांनो जर समजून घ्या तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये आलेला आहात तर तुम्हाला एक सेल्समॅन आम्ही प्रोव्हाइड करतो जो तुमच्या भाषेमध्ये बोलणारा व्यक्ती असेल. तुम्ही मराठी असो, तेलुगू असो, तामिळ, मल्याळम कुठलीही लँग्वेजमध्ये असो, तर तुम्हाला आम्ही तुमच्या भाषेमध्ये बोलणारा एक सेल्समॅन आम्ही प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुम्हाला पूर्ण जे अजमेरा फॅशनमध्ये काय काय व्हरायटी मिळतात ना ते संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवून देतो. कुठली कलेक्शन आवडली तुम्हाला त्या व्यक्तीसोबत शेअर करायचं आहे, तेव्हा तुमचा काय ते फिक्स म्हणजे तुम्ही कुठल्या कुठल्या कलेक्शन घेणार आहे ते काय ते रफली तुम्हाला एक बिल बनवलं जाईल. जसं की तुम्ही पाहता एक सेल्समॅन तिथे दिलेला आहे, जेव्हा एक कस्टमर पर्चेसिंग करतात आणि त्यांना जेव्हा जी गोष्ट आवडते, जी वस्तू त्यांना आवडते त्याचं एक रफली बिल बनवलं जातं. तर मित्रांनो जर तुम्ही असं समजू नका की आता समजून घ्या की आम्ही एवढं लांब नाही येणार, आमचं बजेट कमी आहे, एवढं लांब येऊन त्याचा खर्च वाचेल म्हणून आम्ही ऑनलाईन ऑर्डर करू, तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डरही करू शकता. ते प्रोसिजर कसे राहील म्हणलं तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर सर्वप्रथम जे कलेक्शन मी आपल्यासमोर आणलेले आहे ना ते कलेक्शन पाहू शकता.
सर्वप्रथम आणलेली आहे प्रिया म्हणून हे आपल्या कॅटलॉगचं नाव आहे बरं का मित्रांनो. प्रिया कॅटलॉगचं नाव राहणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता असे पद्धतीने एक तुम्हाला बुकलेट मिळणार आहे, ज्या बुकलेटमध्ये जे तुम्हाला इथे कलेक्शन दिसतोय ना ती सेम कलेक्शन तुम्हाला हे साडींमध्ये भेटणार आहे, ह्या बंचमध्ये भेटणार आहे. तर टोटल तुम्ही पाहू शकता 6 पीसचा सेट राहणार आहे बरं का. ह्या 6 पीसच्या सेटमध्ये तुम्हाला किती कलर्स मिळणार आहे ते कलर्स तुम्हाला इथे दिसून येईल, पाहू शकता तुम्ही. तर ह्याच्यामधील मी एक कलर तुम्हाला ओपन करते जे सॉफ्ट कलरमध्ये राहणार आहे. सोबत हे पाहू शकता हे अशा प्रकारचे कलेक्शन कसे काय म्हणतात त्याला ऑफिशियल पॅटर्न आणि प्लस सॉफ्ट सिम्पल saree, एकदम फॅशनेबल साडीज म्हणू शकता तुम्ही. एकदम लाईट वेट फॅब्रिक राहणार आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता किती अमेझिंग कलेक्शन तुम्हाला हे मिळणार आहे. सोबत एकदम लाईट वेट तर राहणारच आहे, सोबत ही जॉर्जेटचा मटेरियल राहणार आहे. डिझाईनची जर मी गोष्ट करतो तुम्ही पाहू शकता ह्याच्यावरती तुम्हाला सिरोस्की डायमंड्स तुम्हाला यूज केलं आहे. तुम्ही पाहू शकता सिरोस्की डायमंड्समध्ये किती सुंदर तुम्हाला हे डिझाईन दिसतोय. सोबत ऑल ओव्हर साडीजमध्ये जे तुम्हाला छोटे छोटे फ्लोरल प्रिंट दिसणार आहेत ना, त्या फ्लोरल प्रिंटमध्ये तुम्हाला खूप सुंदर तुम्हाला इथे फॉईल प्रिंट आणि तुम्हाला सिरोस्की डायमंडचा इथे व्हरायटी दिलेला आहे. पाहू शकता किती ब्युटिफुल कलेक्शन आहे. ब्लाऊजची जर मी गोष्ट करू तर ब्लाऊज तुम्ही पाहू शकता रनिंग कलरमध्ये तुम्हाला ब्लाऊज प्रोव्हाइड होणार आहे. सोबत नेक्स्ट व्हरायटीकडे तर आपण वळूया. तर नेक्स्ट व्हरायटी मी आपल्यासमोर आणलेली आहे ही व्हरायटी. पॅकेजिंग तर तुम्ही पाहू शकता कॅटलॉग साडीची प्रत्येक पॅकेजिंग तुम्हाला अशा पद्धतीनेच भेटणार आहे. आणि हे अनामिका कॅटलॉगचं नाव राहणार आहे. लास्ट पेज आपण ओपन करूयात. हे पाहू शकता तुम्ही 4 पीस तुम्हाला सेट मिळणार आहे. ह्याच्यामध्ये चारीचे चारी कलर्स तुम्हाला डिफरंट भेटणार आहे. त्याच्यामधील मी एक कलेक्शन ओपन करून दाखवते. ही साडी खूपच शायनिंग saree आहे, तर तुम्ही पाहू शकता, हे पाहू शकता तुम्ही किती शायनिंग फॅब्रिकमध्ये शायनिंग डिझाईन तुम्हाला दिलेला आहे. आणि सोबत तुम्ही हे लेस बॉर्डर पाहू शकता. लेस बॉर्डरमध्येही तुम्हाला किती ब्युटिफुल लेस बॉर्डरचं काम तुम्हाला इथे दिलेलं आहे. आणि सोबत जे इथे तो सिरोस्की डायमंड तुम्हाला मिळालेला आहे. संपूर्ण साडीची जो ओव्हरऑल डिझाईन असणार आहे तुम्ही पाहू शकता, एकदम पार्टीवेअरचा लुक तुम्हाला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या डार्क कलरच्या कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. पाहू शकता किती शायनिंग फॅब्रिक आहे. सोबत ह्याच्यामध्ये जे कलर्स तर तुम्ही पाहिलंच असेल की कलर किती सुंदर तुम्हाला कलर्स ह्याच्यावरती मिळालेला आहे. पाहू शकता ऑल ओव्हर साडीजमध्ये तुम्हाला अशाच पद्धतीने डिझाईन सापडणार आहे, जो एक पार्टीवेअर लुक क्रिएट करतो. आणि तुम्हाला ब्लाऊज जर तुम्ही पाहू शकता 80 सेंटीमीटर पासून ते 1 मीटर पर्यंत तुम्हाला ब्लाऊज पीसेस आपल्याकडे भेटून जातं. नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, थोडासा युनिक कलेक्शन राहणार आहे. हे पण कॅटलॉगचं कलेक्शन राहणार आहे. ह्याच्यामधील तुम्हाला एक साडी मी ओपन करून दाखवते. हे पाहू शकता अगदी ऑफिशियल कलर आणि अगदी ऑफिशियल पॅटर्न तुम्हाला हे मिळणार आहे. तर हे पाहू शकता किती सॉफ्ट मटेरियल डिझाईन आहे. टोटल 6 पीसचा तुम्हाला सेट मिळणार आहे. 6च्या 6 कलर्स तुम्हाला जो आहे ते डिफरंट भेटणार आहे. पाहू शकता अमेझिंग डिझाईन आहे. ब्लाऊज तर अजून अमेझिंग राहणार आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण साडीमध्ये तुम्हाला ॲज it is तोच डिझाईन भेटणार आहे. ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, ब्लाऊजमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने ब्लाऊजचा एक छोटा छोटा बाटिक प्रिंट तुम्हाला मिळालेला आहे. नेक्स्ट कॉन्सेप्ट, तर एवढ्या सगळ्या कॉन्सेप्ट आहे की मी कुठला ओपन करून कुठला नाही असं मला झालेलं आहे. आणि समजून घ्या, जर तुम्ही बिझनेस सुरुवात करायचा असेल, मी जसं तुम्हाला सांगितलं की बिझनेस टिप्ससुद्धा मी तुम्हाला देईन. तर मित्रांनो, जर तुम्ही घरी बसून बिझनेस सुरुवात करताय, म्हणजे तुम्ही एक हाऊसवाईफ आहात आणि तुम्हाला बिझनेस सुरुवात करायचा आहे, तर मिनिमम तुम्हाला काय करायचं आहे, नाईटी नाहीतर कुर्ती नाहीतर साडी अशा वस्तू तुम्हाला पर्चेसिंग करायचं आहे. जर तुम्ही सुरुवात ऑलरेडी करत आहात आणि तुम्हाला सगळ्या मिक्सिंगमध्ये पाहिजे तरीही तुम्ही मिक्सिंगमध्ये करू शकता. पण जेणेकरून तुम्ही एक 25 ते 30 हजार जर तुमचा बजेट असलं ना, तर तुम्ही तिन्ही मिक्सिंग करू शकता किंवा दोन मिक्स करून तुम्ही घेऊ शकता. कलेक्शन जर तुमच्याकडे जास्त असेल ना मित्रांनो, तर कस्टमर जास्त अट्रॅक्ट होईल आणि तुमचं सेलिंग जो आहे तो जास्तीत जास्त होईल. तर त्या व्यतिरिक्त तुम्हाला कस्टमर्सना अट्रॅक्ट करायचं आहे ना की स्वतःला अट्रॅक्ट करायचं आहे, कारण की तुम्ही स्वतः अट्रॅक्ट करून काय करणार, बिझनेस करायचा आहे ना तुम्हाला. बिझनेससाठी जर तुम्हाला कलेक्शन घ्यायचं असेल, कुर्ती घ्या, ड्रेस मटेरियल घ्या किंवा नाईटीज घ्या किंवा डेली वेअरच्या साड्या घ्या किंवा अशा प्रकारची कॅटलॉगच्या साड्या घेऊ शकता, जेणेकरून कस्टमर्सना तुम्ही अट्रॅक्ट करा आणि तुमचा बिझनेस तुम्ही चांगला सुरुवात करू शकता. जर तुम्हाला बुटीक ओपन करायचं आहे, पाहू शकता, जर तुम्हाला बुटीक ओपन करायचं आहे आणि बुटीक आयटम कलेक्शन पाहिजे तरीही तुम्ही ते येऊन पर्चेसिंग करू शकता. पण बुटीक आयटम असा पर्चेसिंग करा जेणेकरून तुम्हाला डबल मार्जिन कमावं. तुम्ही एक डायरेक्ट होलसेलरकडे न जाता एक डायरेक्ट फॅक्टरी करून जर तुम्ही पर्चेसिंग केलात ना, तर तुम्हाला जास्त बेनिफिट मिळणार आहे. कशाला? कारण की तुम्ही डायरेक्ट एक मॅन्युफॅक्चरिंग, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, आपण एक तीन असे पकडूयात. एक राहणार आपला मॅन्युफॅक्चरर, मॅन्युफॅक्चररकडे परचेस करतो होलसेलर, होलसेलरकडे परचेस करतो एक सेमी होलसेलर आणि एक सेमी होलसेलरकडून परचेस करतो आपल्यासारखे रिटेलर ज्यांना बिझनेस करायचा आहे. तर तुम्ही या तिघांना डायरेक्ट मायनस करून तुम्ही एक डायरेक्ट मॅन्युफॅक्चररकडे का परचेस करत नाही? कारण की जर तिन्हीकडे तुम्ही गेलात ना, हे दोघांचं मार्जिन तुम्ही लावताय बरं का, तुम्हाला मार्जिन कमी पडतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, हे तिन्हीचं काढून हे तिघांचं मार्जिन तुम्हाला लावायचं आहे फॅक्टरीमध्ये. तर ह्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, मॅन्युफॅक्चररकडे म्हणजे होलसेलर, सेमी होलसेलर्स ह्याच्याकडे तुम्ही परचेस न करता एक डायरेक्ट फॅक्टरीकडे जर तुम्ही परचेस केलात ना, मार्जिन जास्त मिळणार आहे, प्रॉफिट तुम्हाला जास्त मिळणार आहे. तर प्रॉफिटेबल वस्तू जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर अजमेरा फॅशनमध्ये एकदा व्हिजिट करायला विसरू नका. साडी तर तुम्ही पाहते किती सुंदर साडी मी तुम्हाला आणलेली आहे. तर मित्रांनो, एवढ्या सगळ्या साडी आपण एका व्हिडिओमध्ये नाही कव्हर करू शकत. आणखी एक गोष्ट, ऑनलाईन ऑर्डर तुम्हाला मिनिमम 25 ते 30 हजार लावणं गरजेचं आहे. आपण सिंगल पीसचा काम नाही करत आहे. आणि ऑनलाईन ऑर्डर कसं करायचं, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करायचं आहे. Video call through, photos through collection तुम्ही घरी बसून पाहू शकता. सगळ्या कलेक्शन तुम्हाला एक रफली बिल बनवलं जाईल आणि तुम्हाला हा बिल ओके झाला, तुम्हाला अमाऊंट क्लिअर करायचा आहे, दुसऱ्या दिवशी तुमचा जो स्टॉक आहे तो डिस्पॅच होऊन जाईल. तुमच्या सिटीपर्यंत येण्याचा जो कालावधी राहणार आहे तो डिफरंट डिफरंट राहणार आहे.
नॉर्थमध्ये, साऊथमध्ये समजून घ्या, साऊथमध्ये 7 ते 8 दिवसाचा म्हणजे 7 to 8 days लागणार, तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला 6 to 7 days लागणार, अकॉर्डिंग तुम्ही कुठल्या सिटीमध्ये किंवा कुठल्या स्टेटमध्ये राहता. तर हे सगळ्या वस्तू, सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला आमची ऑनलाईन टीम प्रोव्हाइड करून जाणार आहे. तर जेणेकरून न घाबरता, न भीता ऑनलाईन ऑर्डर तुम्ही मागू शकता. बाकी इन्फॉर्मेशन हवी असेल, Call तर तुम्ही करायचं आहे. आणि बाकी जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, अजून काय तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. तर चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.